नमस्कार मैत्रिणींनो, श्री शिवाय नमः, श्री शंकराय नमः, श्री महेश्वराय नमः, श्री सांब सदाशिवाय नमः, श्री रुद्राय नमः, ओम पार्वती पतये नमः, ओम नमो नीलकंठाय नमः. भगवान शंकराची सोमवारच्या दिवशी भक्तिभावाने आराधना केल्याने जीवनातील सर्व अडचणी दूर होतात. भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी सोमवारी सकाळी लवकर उठून स्नान करून भगवान शंकराची पूजा करावी. सोमवारी शिवलिंगावर अभिषेक करावा आणि शिवशंकराच्या शिवलीला अमृत या पारायणामधील 11वा अध्याय रोज वाचायला जमत नसेल तर प्रत्येक सोमवारी तरी आवर्जून वाचावा. रुद्राध्याय असल्यामुळे हा प्रत्येक सोमवारी वाचावा. आज आपण शिवलीला अमृतमधील 11वा अध्याय या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अध्याय 11वा, महानंदा सुधर्म अवतारक यांची कथा. सूत म्हणाले, सज्जन हो, काश्मीर देशाचा राजा भद्रसेन याचे पुत्र सुधर्म आणि प्रधान पुत्र तारक हे दोघेही लहानपणापासून रुद्राक्षमाळा घालून एकांतात शिवस्मरण करायला आवडायचे. त्यांच्या अशा वागण्याने राजा व प्रधानास मोठी चिंता वाटत असे. एकदा पराशर ऋषी राजाच्या भेटीस आले असता राजाने त्यांना आपली चिंता सांगितली. तेव्हा त्या दोन्ही कुमारांचे अवलोकन करून प्रधान पराशर ऋषी म्हणाले, पूर्वी नंदीग्रामात महानंदा नावाची एक वैश्या राहत होती. तिने एक कोंबडा व माकड पाळले होते. ती त्यांना रुद्राक्षमाळा घालून व भस्मलेपन लावून नृत्य करायला शिकवीत असे. त्यांना नृत्यशाळेत स्थापलेल्या शिवलिंगासमोर बांधून ठेवीत असे. त्यांना पुराण श्रवणाचाही लाभ होत असे. अशा प्रकारे महानंदेच्या संगतीत त्यांनाही शिवभजन घडत होते. एकदा भगवान शंकर महानंदेची परीक्षा घेण्यासाठी सौदागराच्या रूपात तिच्या घरी गेले. तिने त्यांचे स्वागत करून म्हणाली, मी 3 दिवस फक्त तुमचीच आहे असे सांगितले. तेव्हा सौदागराने आपल्याकडील दिव्यलिंग तिच्याकडे दिला व म्हणाले, हे लिंग म्हणजे माझा प्राण आहे, जे जपून ठेव. ते जळले भंगले तर मी अग्निप्रवेश करीन. महानंदेने ते लिंग नृत्यशाळेत ठेवले. त्या रात्री ती उभयता मंचकावर झोपली असता नृत्यशाळेला आग लागून ते दिव्य लिंग भस्मसात झाले. महानंदेने धाव घेऊन कोंबडा व माकड यांची सुटका केली. त्यानंतर शोकग्रस्त सौदागर यांनी प्रवेश करून आपली जीवनयात्रा संपवली. त्यावेळी महानंदेने सती जाण्याचा निश्चय केला व आपल्या सर्वस्वाचे दान करून पेटत्या चितेत उडी घेतली. तेव्हा शंकराने तिला वरचेवर झेलले आणि आपल्या चरणी अक्षय स्थान दिले. महानंदेकडील कोंबडा व माकड यांना सुधर्मा व प्रधानाच्या रूपाने पुत्राचा उत्पन्न जन्म मिळालेला आहे. पण हे राजा, तुझा पुत्र अल्पायुष्य असून आजपासून सातव्या दिवशी मरणार आहे. हे संकट टाळण्यासाठी तू शिवावर सतत धार धरून रुद्राध्यायाचे पारायण कर. राजा मनोमन घाबरला होता, तरीही त्याने ऋषींनी सांगितल्याप्रमाणे सर्व काही धैर्याने केले. सातव्या दिवशी मृत्यू घटिका येताच सुधर्म शुद्ध हरपून खाली पडला. तेव्हा पराशरांनी रुद्रोदक शिंपडून त्याला शुद्धीवर आणले. भान येताच त्याने शिवदूतांनी आपले प्राण कसे परत आले ते अनुभव सांगितला. तेव्हा नारदांनीही तेथे प्रकट होऊन त्याला दुजोर दिला. मग भद्रसेनाने आनंद उत्सव करून नारद व पराशरांचा सन्मान केला आणि सुधर्माला गादीवर बसवून प्रधान पुत्रासह तपासाठी वनात गेले. शंकराने त्यांनाही निजकृपेने आपल्यात विलीन करून घेतले. ओम नम शिवाय, हर हर महादेव. आत्ता मंत्रपुष्पांजली. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेंद्रहारं सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि. मंगलम भगवान शंभू मंगलम ऋषध्वजम मंगलम पार्वती नाथो मंगलाय तनोहरा. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तर मैत्रिणींनो, हे मंत्र रोज तुम्ही पण म्हणा आणि मुलांनाही शिकवा. आणि या चमत्कारिक मंत्रा वाचून शिवकथा, कुठलीही कथा पूजा कधीच पूर्ण होत नाही. त्यामुळे कुठलीही कथा वाचण्याच्या, पठण करायच्या अगोदर किंवा कथा वाचल्यानंतर हा मंत्र रोज म्हणावा. रोज कथा वाचन होत नसेल तर रोज हा मंत्र स्वतः म्हणून मुलांना शिकवावा. घरात सकारात्मक ऊर्जा आणि सुख शांती लाभते. तुम्ही कथा वाचत नसाल तर देवपूजा करताना म्हटलं तरीही चालेल, देवपूजा झाल्यानंतर म्हटलं तरीही चालेल. हर हर महादेव, ओम नम शिवाय. धन्यवाद.